हाय,
हाय.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळी सकाळी आमच्याकडे धावपळ सुरू आहे. तुम्ही कालचे व्हिडिओ बघितलेच असेल, भाऊबीजचा, दिवाळीचा वगैरे, आणि आम्ही फिरायला पण गेलो होतो, ते सगळे व्हिडिओ तुम्ही बघितले असेल. तर आज संडे आहे आणि आज आहे आमच्याकडे भाऊबीजीचा कार्यक्रम, कारण मावशी आणि करिश्माताई वगैरे यायची होती, कालच्या व्हिडिओमध्ये नव्हते ते, तर ते आज येणार आहे. तर आज आमच्याकडे जेवण आहे सगळ्यांचं, मामांचं, मामींचं, मोठी आई, मावशी, करिश्माताई, मी, आमच्या सगळ्यांचं जेवण इकडे आईकडे आहे. तर आता मामी इकडे बनवत आहे पाटवडीची भाजी.
पाटवडी.
पाटवडी झालेली आहे, म्हणजे वडी झाली आहे, रसा व्हायचा आहे, रसा दाखवते. हे बघा मामी स्पेशल. आता थोडंसं इथे पसारा आहे किचन मध्ये, आणि तो बाहेर पण एक स्पेशल भाजी बनत आहे, ते पण दाखवते मी. ए हे काय घेतलं कृषिका?
हे घे घे घे.
बिस्किट घेतले. वाव, पपई पण खाणं सुरू आहे कृषिकाचं. बघ बघ, पडेल पडेल पडेल. हा बघा, पॉपअप बाहेर फोडा पण. हा
आम्ही नाही का हे ख- नाही नाही खाली डब्बा आहे.
ओके, हा ओके. परी हाय कर, हाय, गुड मॉर्निंग.
आम्ही
चला,
ये क्या
अरे आप क्या बेच रहे हो?
पप्पा
पॉपअप बेच रही है. मुझे भी चाहिए popup.
कितने कितने कितने?
I want popup. Five five popup.
five Five तो सत्तर रुपए.
सत्तर रुपये है. ओके, फाइव सत्तर रुपये है. और सिक्स
और six hundred six hundred
six hundred rupees. और सेवन?
ये लो.
परी परी सेवन सेवन कितने रुपए के है?
दो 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 दोनों मिल सकते. सेवन सेवन फोर सेवन फोर
थर आई गो, शिंकी आली मला. चला विका विका, तुम्ही तुम्ही खेळा. हा okay okay okay, thank you.
ये दो दो.
Happy Diwali
Happy Diwali.
सगळ्यांना म्हण, यूट्यूब फॅमिलीला हॅपी दिवाळी. हां चल घ्या. चला तर तुम्ही सकाळपासून धावपळ बघतच असाल, आमच्याकडे सकाळपासून स्वयंपाक सुरू होता. तर आता स्वप्नील वगैरे भाजी बनवतोय. इकडे स्पेशल भाजी बनत होती ती नॉनव्हेज होतं, त्यामुळे मी काही जास्त नॉनव्हेजचं शूट केलेलं नाही आहे, कारण यूट्यूबवरती व्हिडिओ टाकायचा होता, तर कोणाला आवडतं नाही आवडत त्यासाठी मी फक्त बनवताना शूट केलेलं आहे, बाकी काही दाखवलं नाही आहे.
बस आम्ही जाईल करतोय ना.
नाही नाही नाही, आता जायचंच आहे मला.
ते पपई कापत आहे, कापा कापा.
किती वाजता जायचं
वेळ आहे ना.
कुठे
ते आणायला म्हणतं
काय आणायला?
हे?
दोन वाजता, दोन वाजता.
आहे ना. होय, आहे ठेवलं आहे ना फ्रीजमध्ये.
हो गई क्या सब्जी?
हा, हो गई.
बनाओ जल्दी जल्दी. हम्म.
जास्त दाखवू नको रे त्याला.
नाही नाही, खुल्ला ठेवलाय. नको काढू. शिजलं ना?
काय लागलं दाखवा.
नाही नको.
दाखवा.
नाही नको.
भजी जास्त तळले. घेते ना आतमध्ये, वरचं होऊ दे ना. हाय, गुड आफ्टरनून सगळ्यांना. तर आता दुपारचे दीड दोन होत आहे आणि आमच्याकडे सध्या सकाळपासून धावपळ सुरू आहे. तुम्ही बघितलंच असेल, स्वयंपाक सुरू होता. मामी, मावशी, मोठी आई वगैरे आली आहे, सगळे स्वयंपाकात बिझी आहे आणि आता सगळं भाजी वगैरे रेडी झाला आहे. थांबा, ती कचरीवाल्याची गाडी आली आहे ना, त्यामुळे आवाज येत आहे. एक मिनिट. तर तुम्ही सगळं भाऊबीजेचा वगैरे कार्यक्रम मामाकडे बघितला असेल, तर मामांकडे झाला भाऊबीजेचा कार्यक्रम. आता आज आमच्याकडे आहे, मावशी नव्हती तर आज मावशी पण आली आहे आणि करिश्माताई पण येत आहे. तर आज इकडे भाऊबीज होणार आहे, अंकुशला वगैरे ओवाळायचं आहे तर, आणि मावशी पण मामाला वगैरे ओवाळणार आहे. तू काय खाती आहे कृषिका, दाखव मला.
दीदीला दिलं नाही. दीदीला दे ना एक.
नाही ते.
आता मी भात चारणारच होती.
दीदीला दे ना एक. नाही व्हायचंच वेळ म्हटलं काहीतरी.
जा ना इशूला दे ना, इशूला दे.
येशू दीदीला दे, जा लवकर दे.
इकडे जावई बापू पण आलेले आहे. <laughs> जावई बापू.
जावई बापू.
तर असं सगळं धावपळ सुरू आहे. तुम्हाला पण मजा येत असेल व्हिडिओ बघून, तर व्हिडिओला असेच लाईक करत राहा. तुम्हाला नक्की आवडेल, आमची फॅमिली पण आवडेल बघायला. मोठी फॅमिली आहे इकडे, त्यामुळे आम्ही सगळे असेच असतो मिळून मिसळून, सगळे आम्ही एकत्र कार्यक्रम करतो सगळे सण, आणि मजा पण येते असं सगळं करायला. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, बघत राहा. अजून पुढे खूप छान छान व्हिडिओ येणार आहे. आता तर फक्त स्वयंपाक झालाय, पाहुणे पण अर्धेच आलेले आहे, अर्धे यायचेच आहे. भाऊबीजेचा कार्यक्रम होईल, तर बघत राहा व्हिडिओ. चला, मी इथेच बसली आहे मगापासून आणि आता मामी शॉपिंग करायला गेलं त्या इशूसाठी, परीसाठी आणि देवांसाठी ड्रेस घ्यायला.
तू पकडून मी पकडून आहे.
तर बघा आताच आल्या त्या. आणि इकडे रिंकू पण आली आता, तिची मम्मी परीसाठी परीसाठी ड्रेस आणलेला आहे.
परी हा परीचा ड्रेस. हे बघा,
हे बघा, हा वरचा टॉप आहे आणि पॅन्ट दाखव परी तुझा.
इकडे आण.
आली दिवाळी, पा दिवाळी दिवाळी है ना परी. आणि इशूचा
हे इशूचा इशूचा पण पिंक आहे.
हे बघा.
मिकी माऊस परी.
हा, हे छान आहे का पॅन्ट?
हो.
खूपच सुंदर आहे. ए हा मस्त दिसतंय का?
हम्म?
छान आहे ड्रेस.
याच्यामध्ये पाहायला मी लहान नाहीये म्हणे होता, मग त्या दिवशी इथं गेला पण हा.
हो, खूपच सुंदर आहे. ते बसायचे असतात.
Jacket jacket. Bhandara आला.
ती काढा काय नवरदेव तिकडे, नवरी तिकडे.
हे बा, मावशीची एंट्री झालेली आहे. या या. डाळ कशी आहे तुझी डाळ?
काय सांगितलं जी
ती डाळ वाढली.
काय म्हणे हॉस्पिटलमध्ये?
रूट can
लाव ना मग.
रूट कॅनल करायला सांगितलं.
चार रुपये आणा म्हणे असं.
एक्सरे काढले?
हो, एक्सरे काढते हो, रूट can करायला लावतो.
अच्छा, बरं बरं, बस बस ये.
तुरी की डाळ करा कोणती उडदाची.
<laughs> उडदाची डाळ चिकट आहे.
काळी आली काळी.
गाडी आली आहे.
जास्त दहीवडे आहे ना.
चल बस.
मी पण गेली होती.
पकडा मामी.
लागले नऊ रुपये लागले.
हाय. चला मावशी आत्ताच आली, काल नव्हती, तिचा दाढ खूप दुखत होती, त्रास खूप होता तिला, तर काल नाही आली ती, आज आली भंडाऱ्यावरून.
पहिलं हो, पहिलं नाही का हे करते, एक्सरे काढते मग
आणि मामाकडे गेली, मामाकडे गेल्यानंतर हॉस्पिटलला जाऊन आली.
ए रस सांडतो ना माहिती अंगावर कपड्यावर. हा कोणाचा आहे का रस? ते बाली असेल हा रस कोणाचा?
रस ही परीचा आहे.
हा करा जेवायचं कामाला.
दे.
आणि हॉस्पिटलला जाऊन आता आमच्याकडे आली आहे जेवण वगैरे करायला.
आला नाही ना रोट्या गोट्या, रोट्या गिट्या नाही आल्या.
ती माशी खूप त्रास देत आहे.
पोराकडे नाही आल्या ना.
मी मी त्रास देते.
हे घे, गेले आणायला. माशी म्हंटल मी, मावशी नाही म्हंटल.
मावशी.
हे घे,
घे चिवडा घे. हा चिवडा चकली
ठेव इथंच, इथंच ठेव, खातो.
ते परीला, हे हा देऊला, हे इशूला.
हे बघा मावशीने फराळ आणलं. आता आम्ही इथेच टेस्ट करणार आहे. सगळे बाहेरच बसलो, खूप हवेशीर छान वाटत आहे, थंड थंड, तर बाहेरच बसलो आहे.
हा इशूला. हा देऊला. अबा पल्ले छान नाही वाटत ना.
हा बोला,
आणि हा
हा इशूला.
बोल, तुला काय बोलायचं आहे?
सारखेच घेतले इकडं पण.
इशू इशू
ना ठीक आहे.
आप मेरे ब्लॉग में देखते जाइए. मैं
ए परीचा दाखव. हाय परीचा.
हा परीचा.
आता
हा शंकरपाळे आहे का इथं मम्मी?
पहा इकडे ऊसाचा रस.
झाली आहे
काढावा नाही.
घे.
नाही, मीठ अद्रक लिंबू टाकून आहे वाटतं.
पी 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 पी, मी नाही पीत, पी ग.
अद्रकची वास होतो. घे ना ग अर्धा.
चेअर्स मामी, चेअर्स करा,
बरं
हम्म.
असं करा.
कपच आला जाते.
पा कसे झोपले आहे, पा मोबाईल. हा सगळे जेवायची वाट बघत आहे, पण कोणीच अवेलेबल नाही आहे. मामीने चकल्या ठेवल्या इथे खायला, थोड्या थोड्या
सकाळचा स्वयंपाक संध्याकाळी होऊन राहिला.
नाही, जेवण नाही बाबा मग.
घेणार आहे. चला तर जेवणामध्ये आज बरंच काही होतं. नॉनव्हेज होतं, चिकन, पाटवडी रस्सा होता, परत अंडा करी होती आणि त्यासाठी आम्ही लांब पोळ्या आणि भाकर पण ऑर्डर केलेलं होतं. तर ते यायचं होतं म्हणून आम्ही सगळे वेट करत होतो खाली बसून. तर आता ते सगळे आले आणि आम्ही वरतीच जेवणाचं ठरवलेलं होतं. रुपाली, तू मगाशी नव्हती, आम्ही व्हिडिओ घेतले तेव्हा.
हो अगं मी आता आले.
सारिकाला करावं लागेल व्हिडिओ कॉल.
त्याचा पॅन्ट पकडून आलो मी असा कसं कसा
आणि पॅन्टा सुटून गेला तर मग.
हो ना,
बेड लावला तो आज.
राहू द्या, जांबाच्या चक्करमध्ये पडून जाईल खाली.
काही नाही पडत.
हे बघा आमच्या आईच्या घराच्या बाजूला असा प्लॉट आहे, तिथे मस्त झाडं वगैरे लागलेले आहे.
प्लाट बी आमचाच आहे म्हणा.
हो आम आपलाच आहे <laughs> सध्या, आपलाच समजायचा. आणि इथे जांभळांचे झाडं वगैरे पण आहे मस्त.
अबे तो कच्चा आहे ना रे.
पण जात नाही म्हणा कोणी, वरतून तोडा लागते.
इथे पपईचे झाडं लागलेले आहे. <laughs>
हम्म फुवाला खालचा चांगला पाहिजे.
चला ए मागे हो रे तेजू, पडशील.
बारक्या बांगडे.
नागिन गिन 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 गिन.
चला आम्ही आज वरतीच जेवण करायचं ठरवलेलं आहे. थोडं कन्स्ट्रक्शन सुरू आहे त्याच्यामुळे हे तुम्हाला असं घर दिसतंय आमचं.
वर्किंग प्रोजेक्ट आहे.
हा आता परत थोडं काही दिवसासाठी काम बंद आहे, आता परत काम सुरू होणार आहे घराचं. आणि इथे परत सेकंड फ्लोअर स्टार्ट होणार इथनं वरती. तर आता लवकरच सुरू पण करायचं आहे, दिवाळी झाली की.
ते लाल लाल ये.
आणि आता इकडे सगळे बसलेले आहे मस्त.
पण मी काढा लागतो पहिले.
नाही पीओपीच करायची आहे.
परी तू हे खा.
पीओपी पुटिंग करायची राहते ना, पीओपी करायचं.
चला, आज अशीच पार्टी आहे, तुम्हाला दाखवते. इथे मस्त आम्ही टाकलेलं आहे खाली.
भाजी काढू.
बोल तू.
भात वगैरे
हे एवढंच आहे का?
आहे आहे. आताच नको राहू दे याच्यामध्येच.
मामाच्या डोळ्यात काहीतरी गेलेलं आहे. इशूचा डान्स सुरू आहे.
इकडे अनपॅकिंग सुरू आहे.
इकडे इकडे रिंकू मॅडम काय करताय? लांब पोळ्यां
ओपन केलं.
भात याच्यात ताटात.
भाते वाटे आहे ना मामी तिकडे. हा
काय पोळ्याचं ना मम्मी?
नाही, एकच काढ रिंकू, सध्या एकच काढ, भाकर काढ. चला तर आम्ही अशा प्रकारे मस्त चादर वगैरे खाली हातरलेल्या होत्या आणि जेवण पण काढलेलं होतं. भाकर होती, लांब पोळी वगैरे आम्ही ऑर्डर केलेलं आलेलं होतं. तर मग सगळं जेवण पण काढ काढलं आणि आता सगळ्यांना भूक पण लागली होती, तर जेवण पण वाढलं सगळ्यांना. तर दिसेलच तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये. आणि या भाकर बघा किती मस्त बनवलेल्या होत्या आणि खूप टेस्टी पण वाटत होत्या. चला तर चला तर सर्वात आधी जेंट्स जेवायला बसले होते, जावई वगैरे पण होते रुपालीकडले आणि माझे मिस्टर पण होते. तर माझे मिस्टर काही चिकन वगैरे खात नाही, त्यासाठी अंडा करी होती आणि बाकीच्यांसाठी चिकन होतं. आणि मावशी वगैरे पण नॉनव्हेज खात नाही, त्यासाठी त्यांच्यासाठी पाटवडी रस्सा होता. तर अशा प्रकारे व्हेरायटीज होत्या आज जेवणामध्ये आणि आमचं जेवण वगैरे झालं सगळ्यांचं. आम्ही काही जेवण करताना जास्त शूट घेतलं नाही आणि जेवण झालं त्यानंतर मामींना वगैरे घरी जायचं होतं, त्यामुळे त्या टिफिन पॅक करत होत्या, कारण आमचं जेवण सायंकाळी चार पाचला झालं आणि संध्याकाळी कोणी जेवणार नव्हतं. त्यामुळे मग मामी बोलल्या की आम्ही घरीच घेऊन जाऊ आणि जेवण करू. तर सगळं मामींनी जेवण पॅक केलं आणि घरीच जाऊन त्यांनी जेवण वगैरे केलं. तर तेच पॅकिंग सुरू आहे सगळं, भाजी वगैरे ते भाजी भात पोळ्या सगळं घरीच घेऊन गेल्या होत्या जेवण करायला. चला तर तुम्हाला पार्ट टू पण लगेचच येईल, आम्ही यानंतर काय केलं कुठे गेलो तर. आणि आता मामी पण घरी जायला निघाल्या. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या पार्टमध्ये, लगेच भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट आणि असेच व्हिडिओला लाईक करत राहा.